नमस्कार. आजचा आपला व्हिडिओ अशा आपल्या मित्रांसाठी आहे जे पोलीस भरतीसाठी प्रयत्न करताय, पोलीस भरतीसाठी फिजिकलची प्रॅक्टिस करताय आणि खूप प्रयत्न करून सुद्धा त्यांचा गुडघ्यामध्ये इंजुरीज होत आहेत. मी Dr.Shantanu Ahire, sport physiotherapist. Recently police भरती जवळ आल्यामुळे माझ्याकडे भरपूर गुडघ्याच्या पेशंटची वाढ झालेली आहे आणि मोस्ट ऑफ the patient हे लिगामेंट इंजुरी, लिगामेंट स्प्रेन किंवा मेनिस्कस इंजुरी किंवा गुडघ्यामध्ये लॅक्झिटी असे पेशंट माझ्याकडे बऱ्याच प्रमाणात दिसून येत आहे. आणि भरपूर पेशंट बघितल्यानंतर मला असं लक्षात आलेलं आहे की पोलीस भरती करणारे जे मुलं आहेत हे वेगवेगळ्या खेड्यातून आलेले आहेत. त्यांना स्पोर्ट्सचं एवढं बॅकग्राऊंड नाही आहे किंवा त्यांना स्पोर्ट्सबद्दल किंवा फिटनेसबद्दल माहिती नसल्यामुळे फक्त मेहनतीच्या आधारावर ते प्रॅक्टिस करत आहेत. कोणी गरीब घरातून आलेला आहे, कोणी श्रीमंत घरातून आलेला आहे, पण फिटनेसचे कंपोनंट माहीत नसल्यामुळे त्यांना ह्या इंजुरी होत आहे. आणि जे त्यांची प्रॅक्टिस घेत आहेत किंवा त्यांना ट्रेनिंग देत आहे पोलीस भरतीसाठी, त्यांनाही पुरेशी माहिती फिटनेसबद्दल नाही आहे असं मला वाटतं. तर त्यामुळे आजचा व्हिडिओ त्याच मुलांसाठी आहे ज्यांना पळताना पोलीस भरतीमध्ये त्रास होतोय. काही गोष्टी त्यांच्याकडनं चुकीच्या होत आहेत, त्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. जनरली पोलीस भरतीमध्ये तीन प्रकारचे इव्हेंट असतात. पहिला इव्हेंट असतो 1600 मीटर, मेल्ससाठी 1600 मीटर रनिंग आणि फिमेलसाठी 800 मीटर. दुसरा इव्हेंट असतो 100 मीटर स्प्रिंटिंग, मेलसाठी पण आणि फिमेलसाठी सेम. आणि तिसरा इव्हेंट असतो 7.260 kgचा जो शॉटपुट असतो, जो गोळा असतो तो फेकणं, शॉटपुट थ्रोईंग म्हणतो आपण, तर ते मेलसाठी आणि 4 kg फिमेलसाठी. ठीक आहे. आपण जर इथं बघितलं तर रनिंगचे इव्हेंट जास्त आहेत. 1600 मीटर म्हणजे लॉंग रन आपण म्हणू शकतो आणि 100 मीटर हे स्प्रिंटिंग, ज्याला पॉवरची गरज पडते अशी स्प्रिंटिंग जे फास्ट असतं. जनरली आपण फिटनेसचे कंपोनंट बघितले तर endurance, strength, flexibility, power, speed, agility. Endurance म्हणजे आपण किती वेळापर्यंत सस्टेन राहू शकतो, किती वेळापर्यंत पळू शकतो, रिपीटेड ऍक्टिव्हिटी असते. दुसरं असतं स्ट्रेंथ, तिसरं असतं फ्लेक्झिबिलिटी. स्ट्रेंथ म्हणजे किती आपण वजन जास्तीत जास्त उचलू शकतो किंवा किती आपल्या पायांमध्ये, मसल्समध्ये वजन उचलण्याची ताकद आहे, त्याला आपण म्हणतो स्ट्रेंथ. तिसरं असतं फ्लेक्झिबिलिटी, जी लवचिकता पाहिजे पायांमध्ये, तो एक कंपोनंट. नंतर मग पॉवर, स्पीड, ॲजिलिटी आणि कॉर्डिनेशन. पॉवर आपण त्यात बघू की पॉवर म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही किती इफिशियंटली, किती फास्ट करू शकतात, म्हणजे एखादं वजन तुम्ही किती लवकर उचलू शकता, तुमच्या मसल तुम्ही किती फास्ट यूज करू शकता, त्याला आपण म्हणतो पॉवर. हे जे इव्हेंट आहेत त्यांच्यामध्ये ह्या सर्व गोष्टींची गरज असते. प्रश्न असा आहे की जे लोक ट्रेन करतायत भरतीच्या मुलांना, ते ह्या सर्व गोष्टींवर लक्ष देत आहेत की नाही? कारण मोस्टली माझ्याकडे मुलं येतात इंजुरीचे, ते लिगामेंट इंजुरीचे. त्यांचे लिगामेंट ताणले गेले असतात, स्प्रेन झालेला असतो ACL लिगामेंटला. आता इकडे बघू शकता तुम्ही, हा नी जॉईंट आहे आणि नी जॉईंटला पकडून ठेवण्याचं काम करतात ते लिगामेंट. त्यात महत्वाचे लिगामेंट असतात ACL, PCL, MCL आणि LCL. हे लिगामेंट गुडघ्याला पळताना वगैरे किंवा डायरेक्शन चेंज करताना, उडी मारताना स्टेबल पकडून ठेवण्याचं काम जे करत असतात. आणि त्यानंतर गुडघ्याची स्टॅबिलिटी डिपेंड असते आपल्या पायाच्या मसल्सवर, जे क्वाड्रायसेप्सचे समोरचे थायचे मसल आहे, मागचे मसल्स आहे, ग्लूट्स मसल्स आहेत, या सर्व मसल्सवर आपली स्टॅबिलिटी डिपेंड असते. मोस्टली भरतीच्या मुलांचं असतं काय की पायाची स्ट्रेंथ ही तेवढी पाहिजे तेवढी वाढलेली नसते, पायाची स्ट्रेंथ तेवढी जास्त नसते. त्यामुळे सर्व दबाव जो पळताना वगैरे येतो तो सर्व लिगामेंटवर येतो आणि लिगामेंट लॅक्झिटी किंवा लिगामेंटवर स्प्रेन येणं या गोष्टीचे पेशंट माझ्याकडे भरपूर आले आहेत. त्याला कारण हेच की तुम्ही जर तुम्हाला पळायचं आहे 1600 मीटर किंवा 800 मीटर तुम्हाला पळायचं आहे, हे लॉंग टर्म रन आहे, त्यासाठी तुम्हाला एन्ड्युरन्सची गरज आहे. हे मान्य आहे की 1600 मीटर किंवा 800 मीटर साठी ट्रेनिंग घेतली जाते की 1600 मीटरचे 2 राऊंड मारा, 1600 मीटरचे 3 राऊंड मारा, 800 मीटरचे 3 राऊंड मारा, ही ट्रेनिंग होते. पण त्यासाठी बेसिक स्ट्रेंथ जी गरजेची असते त्याच्यावर कोणीच वर्क करत नाही, म्हणजे स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजवर कोणीच वर्क करत नाही. स्ट्रेंथ वाढली तर तुम्हाला जास्त वेळ पळता येणार आहे, स्ट्रेंथ वाढली तर तुम्हाला 100 मीटर फास्ट रन करता येणार, स्ट्रेंथ वाढली तर तुमची पॉवर वाढणार आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या एक्सरसाइज पोलीस साठी भरतीसाठी जी ट्रेनिंग होते तिथं केल्या जात नाही. मी माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कोणकोणत्या एक्सरसाइज, बेसिक एक्सरसाइज ज्या तुम्ही करू शकतात, खूप अवघड नाही पण बेसिक एक्सरसाइज ज्या तुम्ही करू शकता ज्याच्याने तुमची स्ट्रेंथ वाढेल, पॉवर वाढेल किंवा एन्ड्युरन्स वाढेल अशा.
मोस्टली मी ज्या मुलांना विचारलं की तुमचा शेड्यूल काय आहे, तर त्यांनी पळण्याव्यतिरिक्त मला दुसरा कोणताच शेड्यूल सांगितला नाही. 800 मीटर पळलो सर, 1600 मीटर पळलो, त्याचे दोन राऊंड झाले, त्याचे चार राऊंड झाले. आणि अजून एक फॅक्टर फ्लेक्झिबिलिटी म्हणजे स्ट्रेचिंग. बिफोर रनिंग तुम्ही पायाची स्ट्रेचिंग करतायत का नाही, हेही इम्पॉर्टंट आहे. तुमची फ्लेक्झिबिलिटी तेवढी आहे की मला काल परवा एक पेशंट आला होता की सर, माझा पाय दुखतोय, मला शिन पेन होतोय. चेक केल्यावर त्याचे काफ मसल खूप टाईट निघाला. काफ मसल रिलीज केल्यावर त्याला लगेच फरक पडला. पण ह्या बेसिक गोष्टी त्यांना माहीत नव्हत्या. त्यामुळे बऱ्याच भरतीच्या मुलांना त्रास होत आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, जे काही लोक भरतीसाठी ट्रेन करता आहेत त्यांनी ह्या गोष्टींकडे, एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ, फ्लेक्झिबिलिटी आणि पॉवर ह्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुमच्या पायात स्ट्रेंथ नसली, तुमच्या मसल्समध्ये, आजूबाजूच्या जॉईंटच्या मसल्समध्ये जर स्ट्रेंथ नसली, तर तुम्ही पळून पळून हे जे लिगामेंट दिसत आहे हे स्प्रेन होण्याची शक्यता आहे. हे जे ब्ल्यू कलरचं दिसतंय ही गुडघ्याची गादी आहे, ती फाटण्याची शक्यता आहे. जर तुमचा पाय स्ट्रॉंग असला तर तुम्ही एफिशियंटली पळू शकणार आणि सर्व गोष्टी व्यवस्थित करू शकणार. इथून पुढे मी एका व्हिडिओमध्ये टाकणार आहे की तुम्हाला कोणत्या स्ट्रेंथची एक्सरसाइजची गरज आहे आणि त्या एक्सरसाइजही मी तुम्हाला टाकणार आहे. जे काही ट्रेनिंग घेणारे लोक आहेत, जे काही मुलांची ट्रेनिंग घेत आहेत 1600 मीटर, 800 मीटर, त्या मुलांना प्रिपेअर करतायत, ते एक वर्ष आधीपासून करत असतात. तर एक वर्षामध्ये आपण निदान 2 ते 3 महिने स्ट्रेंथ ट्रेनिंगसाठी प्रत्येक मुलाची स्ट्रेंथ चेक करून त्यानुसार आपण जर प्लॅन केली तर त्यांना बेटर रिझल्ट भेटेल आणि त्यांना इंजुरी कमी होतील. धन्यवाद.